अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रकने युवकास चिरडले. ग्रामस्थ व नातेवाईकांनी केला रास्ता रोको. ट्रक चालकास तात्काळ अटक करण्याची मागणी. लोणार ते मंठा मार्गावर अजिसपूर गावाजवळ अज्ञात अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाहनाने शिराज आयुब शेख या चोवीस वर्षीय युवकास जोरदार धडक दिली. या अपघातात या युवकाचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे संतप्त नागरिकांनी लोणार ते मंठा हा महामार्ग अजिसपूर गावाजवळ रोखून धरला होता आणि जोपर्यंत अवैध रेती वाहतूक करणारे वाहन पोलीस शोधत नाहीत आणि चालकांवर गुन्हे दाखल करून त्याला अटक होत नाही, तोपर्यंत शिराज आयुब शेख या युवकाचा मृतदेह घटनास्थळावरून उचलणार नाही, अशी भूमिका गावकऱ्यांनी घेतली होती. तब्बल एक ते दीड तासापासून या महामार्गावर युवकाच्या नातेवाईकांसह संपूर्ण गावकरी ठाण मांडून होते. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. शेवटी पोलीस आणि सुज्ञ नागरिकांच्या मध्यस्थीने मृतकाच्या नातेवाईकांची समजूत काढल्यावर रास्ता रोको मागे घेण्यात आलाय.